आपल्याला वाटतं ह्या बाजारचे नमकीनचे पदार्थ अवघड असतात, बनवायला कठीण आहे, खूप सारे प्रोसेस असते, पण तसं अजिबात नाही. तेल दाखवते, अजिबात तेलकट नाही झालेत आहेत. बघा टिश्यू पेपरला तेल लागले का? अजिबात नाही. हाताला लागते काय बघा, आणि एकदम कुरकुरीत झालाय चिवडा, म्हणजे ना हाताला असा मोडू पण वाटत नाही एवढा कुरकुरीत झालाय. बघा आवाज बघा, एकदम मस्त कुरकुरीत झालाय. आणि चटपटीत फ्लेवरफुल हा मसालेदार चिवडा देखील तयार आहे. जोपर्यंत चिवडा संपत नाही ना तोपर्यंत हा चिवडा मऊ पडणार नाही हा. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कुरकुरीत बटाट्याचा चिवडा बनवून दाखवणार आहे. एकदम साधी सोपी नेहमीप्रमाणेच मस्त अशी रेसिपी आहे. असाच्या असा हा चिवडा तुम्ही घरी बनवलात ना तुम्हाला मार्केटमधनं देखील हा उपवासाचा चिवडा आणायची गरज लागणार नाही. उपवास असला की आपण हा batata chivda बघा मार्केटमधनं विकत घरी आणतो, पण तो कसा पुरवठ्याला पण येत नाही आणि महाग पण असतो. पण तेवढ्याच पैशात बटाटे घरी आणायची आणि घरातलंच मोजकं साहित्य वापरून हा चिवडा असा घरी बनवायचा, खूप छान तयार होतो हा, मस्त लागतो चवीला. बटाट्याचा चिवडा एकदम परफेक्ट होण्यासाठी संपूर्ण टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. काही वेळेला बघा बटाट्याचा किस आहे ना तळल्यानंतर लाल पडतो किंवा हा चिवडा थोड्या वेळानंतर मऊ पडतो, कुरकुरीत होत नाही. यासाठी काय करायचं हा व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम साधी सोपी सुटसुटीत रेसिपी आहे. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. हा चिवडा ना जास्तीत जास्त महिनाभर एकदम मस्त टिकतो हा, म्हणजे कुरकुरीत राहतो. त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात बनवून डब्यात पॅक करून ठेवलात ना की चांगला राहील. म्हणूनच तुम्हाला मी आज 1 किलोच्या प्रमाणात हा चिवडा बनवून दाखवणार आहे. इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत बघा, असे पातळ सालीचे मी बटाटे घेतले आहेत. चिवडा बनवण्यासाठी आपल्याला ना असे पातळ सालीचे बटाटे घ्यायचे आहेत. आपल्या घरात जेवण बनवण्यासाठी, भाजी बनवण्यासाठी बघा आपण हेच बटाटे वापरतो ना. आज मी तुम्हाला 2 फ्लेवरचा हा चिवडा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सगळ्यात पहिल्यांदा ते शेंगदाणे घेतले आहेत, काजू पाकळ्या घेतल्या आहेत आणि मनुका घेतला आहे. शेंगदाणे, काजू आणि मनुका ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा एखाद वेळेस काजू आणि मनुका नाही टाकलात ना तरीही चालेल. त्यानंतर इथे साखर मिक्सरला बारीक करून घेतली आहे, पावडर तयार करून घेतली आहे, मिरची घेतली आहे कापून, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, चाट मसाला, जिरे पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि पाणी, एवढंच साहित्य. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सर्व बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत आणि साल काढल्यानंतर आपल्याला हा बटाटा लगेच पाण्यात टाकून ठेवायचा आहे, म्हणजे बटाटा आहे ना काळं पडत नाही. सर्व बटाट्यांच्या मी अशा साली काढून घेते. सर्व बटाटे व्यवस्थित असे पाण्यात बुडतील एवढं आपल्याला टोपात पाणी घ्यायचंय. सर्व बटाट्याच्या मी साली काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्याचा किस पाडून घ्यायचा आहे. त्यासाठी एका भांड्यात आपल्याला असं पाणी घ्यायचंय.
आणि हे बघा, इथे मी अशी किसणी घेतली आहे. आपल्याला किस ना असा जाड मोठा हवा आहे, त्यासाठी इथे मी मोठ्या आकाराची म्हणजे मोठा साचा असलेली अशी किसणी घेतली आहे, ज्यामधून हा किस आहे ना जरा जाड पडेल असा. हा बघा, इथे बारीक आहे आणि इथे अशी मोठी. या मोठ्या साच्यावरतीच आपल्याला ह्या बटाट्याचा किस पाडून घ्यायचा आहे. आणि एक तुम्हाला सांगते, हा चिवडा बनवण्यासाठी ना आपल्याला अशी मोठ्या आकाराचीच बटाटा घ्यायचा आहे, म्हणजे किस पण असा लांब लांब पडेल म्हणून असा मोठ्या आकाराचा घ्यायचा. अशी किसणी धरायची आणि असा बटाटा धरायचा बघा, असा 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 नाही धरायचा उभा, आपल्याला अशी आडवी जी बाजू असेल ना, मोठी बाजू, ती अशी किसणीवरती धरायची आहे. आणि हे बघा अशी किसत जायची, म्हणजे जो किस आहे ना हा बघा असा लांब पडतो मस्त. असं पटापट पटापट किसत नाही जायचं ना, तर किस ना पातळ पडेल, म्हणून हे बघा अशी धरायची आणि अशी ओढायची खाली अशी. असा आपल्याला हा बटाट्याचा किस तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, एवढा असा मोठा हवा आणि एवढा जाड हवा बघा. एवढा असा मोठा असला ना हा किस, तो तळल्यानंतर थोडासा आळतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो. मग सर्व बटाटे इथे मी असे किसून घेतलेले आहेत आणि किसल्यावरती लगेच असे पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. हे बघा, पुन्हा एकदा सांगते, आपल्याला असा एवढा लांब आणि जरा जाड असा हा किस पाडून घ्यायचा आहे. एकदम पातळ आणि बारीक किस पाडून घेतलात ना की तळल्यानंतर बटाट्याचा किस चुरा होतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, बटाट्याचा किस तळल्यानंतर बघा लाल पडतो, लालसर होतो. त्यासाठी काय करायचं माहिती आहे आपल्याला, किस आहे ना एक 3 ते 4 वेळा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण असतं, त्यामुळे बघा पाणी जरा असं खदूळ झालेलं तुम्हाला दिसतंय ना, सगळं स्टार्च बटाट्याचं ह्या पाण्यामध्ये उतरलेलं आहे. ते स्टार्च घालवण्यासाठी आपल्याला काय करायचंय, हा किस आहे ना एक 4 वेळा चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. पाणी असं चांगलं ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. आणि पाणी पण बघा किती ट्रान्सपरंट झालंय. असं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता मी एका चाळणीत काढून घेते आणि सगळं पाणी आपल्याला असं निथळून घ्यायचंय. बटाट्यामध्ये अजिबात आपल्याला पाणी नाही ठेवायचंय. असा एक सुती कापड घ्यायचा आणि कापडावरती सर्व किस आहे ना आपल्याला असं जरा पसरवून ठेवायचा आहे. अशा सुती कापडावरती आपल्याला किस आहे ना चांगला पूर्ण असं सुकवून घ्यायचा आहे. ह्यात अजिबात आपल्याला पाणी नाही ठेवायचं आहे. पाणी जर तुम्ही ठेवलात ना तर किस तो तेलात टाकल्यावरती उडेल, म्हणजे तेल आपल्या अंगावरती उडेल, म्हणून पूर्ण सुकवून घ्यायचा. वेळ लागत नाही हा जास्त, एक 5 मिनिटाचा किस लगेच सुकतो, किंवा फॅन खाली सुकवला तरीही चालेल, किंवा दुसरा असा रुमाल वगैरे घ्यायचा आणि त्याने हा किस आहे ना हलक्या हाताने असा पुसून घ्यायचा.
असं चांगला सुकलेला आहे बघा, हाताला अजिबात पाणी नाही लागत आहे. असं आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. आता आपण हा तळून घेऊया. कढई आपल्याला जराशी खोलगट घ्यायची आहे आणि मोठी घ्यायची आहे आणि तेल बघा असं एवढंच आपल्याला घ्यायचं आहे, पूर्ण अशी कढई भरून नाही घ्यायची, कारण किस टाकल्यावरती ना तेलाचे असे बुडबुडे वरती उडतात. तेल तापले का बघूया, एक तुकडा असा आपण टाकून बघायचा. हे बघा असे बुडबुडे आले तेलाचे आणि असं लगेच तो वरती आलाय, पण तो करपला नाही, एवढंच आपल्याला तेल हे तापवून घ्यायचंय. हे बघा असं तेल वरती येतं ना, म्हणून कढईत आपल्याला थोडंच तेल घ्यायचंय. टाकला टाकला किस आपल्याला लगेच झारा नाही लावायचंय, तेलाचे वरचे बुडबुडे थोडेसे कमी व्हायला पाहिजेत. आणि मीडियम गॅस करून आपल्याला किस ना छान कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे बघा तेलाचे असे हलकेसे बुडबुडे कमी झाले की असं काटा चमचा घ्यायचा आणि असे ते आपल्याला हलवायचे आहेत, फिरवायचे आहेत आणि छान कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करून कडकडीत एकदम तेलात आपल्याला हे तळायचं नाही हा, मग तो किस आहे ना तेलाच्या बाहेर काढल्यानंतर ना मऊ पडतो, थोड्या वेळात मऊ पडतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तळणं, तळणंच सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही एकदम परफेक्ट तळलात ना तर किस म्हणजे चिवडा एकदम महिनाभर छान कुरकुरीत राहतो. म्हणजे तेलाचे वरती आलेले बुडबुडे आहेत ना ते पूर्णपणे शांत व्हायला पाहिजे. आतपर्यंत छान हा बटाटा तळला गेला पाहिजे. हे बघा हळूहळू चमच्याला हे असे कुरकुरीत लागायला लागले आहेत, पण अजून त्याला थोडासा रंग यायला हवा आहे. हे बघा तेलाचे बुडबुडे पूर्णपणे शांत झालेले आहेत आणि हलकासा असा सोनेरी रंग आलेला आहे बघा. ह्या रंगावरतीच आपल्याला किस तळून घ्यायचा आहे. तर झाऱ्याला मस्त कडक कुरकुरीत लागायला हवा. सगळं तेल असं निथळून दवडायचं, अजिबात ह्याच्यात तेल नाही ठेवायचं. तेलकट अजिबात नाही झालेत बघा, दिसतोय काय वरती तेल, अजिबात तेलकट नाही झाले आहेत. असा मस्त सोनेरी रंग यायला पाहिजे आणि हे बघा असं कुरकुरीत व्हायला पाहिजे. हाताला मऊ लागता कामा नये, मग ओळखायचा आपला किस तळून तयार आहे. असाच्या असा तुम्ही जर हा पांढरा किस काढलात ना बाहेर तर थोड्या वेळासाठी तो कुरकुरीत राहतो, पण नंतर ना तो मऊ पडतो हा, म्हणून त्यावरती असा गोल्डन रंगच यायला पाहिजे, सोनेरी रंगच त्यावरती यायला हवा, मगच तो छान महिनाभर एकदम भारी कुरकुरीत राहतो हा. तुम्हाला तेल दाखवते, अजिबात तेलकट नाही झालेत आहेत बघा. टिश्यू पेपरला तेल लागले का अजिबात नाही, हाताला लागते काय बघा, आणि एकदम कुरकुरीत झालाय चिवडा, म्हणजे ना हाताला असा मोडू पण वाटत नाही, एवढा कुरकुरीत झालाय बघा. आवाज बघा एकदम मस्त कुरकुरीत झालाय. आता ह्याच तेलात आपल्याला हे शेंगदाणे आहेत ना ते पण तळून घ्यायचे आहेत.
शेंगदाण्यावरची साल बघा जरा अशी तडकायला लागली आहे आणि मस्त असं सोनेरी रंग आलाय शेंगदाण्याला आणि छान कुरकुरीत झाले. असे आपल्याला तळून घ्यायचे आहे. सगळं तेल असं निथळून दवडायचं, अजिबात ह्याच्यात तेल नाही ठेवायचंय. आता हे काजू पण तळून घेऊया. काजू फक्त आपल्याला लाल नाही करायचे आहेत, कारण तेलाचे जसे तुम्ही बाहेर काढाल ना त्याला आणखीन रंग येतो, खूप लालसर भडक होतात. हलकेसे सोनेरी आपल्याला हे करून घ्यायचे आहे. बघा असे एवढेच. त्यानंतर मनुके, त्यानंतर हिरवी मिरची. मिरची फक्त आपल्याला चांगलीशी कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला चिवडा ना जास्त दिवसात टिकवायचा, जास्त टिकतो. तुम्ही जर मिरची अशीच नरम ठेवलात ना, मऊ काढलात, कुरकुरीत नाही केलात ना, तर चिवडा ना थोड्या दिवसांनी मऊ पडतो. मस्त अशी मिरची पण कुरकुरीत झाली आहे. त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता पण बघा मस्त असा कुरकुरीत झाला आहे. आज मी तुम्हाला 2 फ्लेवरचा हा चिवडा बनवून दाखवणार आहे. सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे आपला गोड चिवडा. त्यासाठी एका भांड्यात असा बटाट्याचा किस घेऊया. त्यात सर्व तळलेलं साहित्य टाकूया, मिरची, शेंगदाणे, काजू आणि मनुका आणि कढीपत्ता. हलक्या हाताने आपल्याला हे जरासे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि वरतून आपल्याला साखर टाकायची आहे. साखर इथे मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे, म्हणजे पावडर तयार करून घेतली आहे. कारण का तुम्ही जर अख्खी साखर या चिवड्यात टाकलात ना तर मिक्स करून ना नंतर ते तळाला जाऊन बसते बघा, संपूर्ण चिवड्याला व्यवस्थित लागत नाही, म्हणून अशी पावडर तयार करून घ्यायची साखरेची. तुम्हाला चिवडा किती गोड हवा आहे त्या अंदाजान अशी साखर टाकायची. त्यानंतर चवीनुसार मीठ. दिसायला बघा एकदम परफेक्ट मार्केट सारखा दिसतोय ना, उलट घरच्या घरी ना मार्केटपेक्षा भारी झालाय आणि घरच्या घरी बनवलं की पौष्टिक, एकदम मस्त झालाय चिवडा बघा, कुरकुरीत आवाज येतोय ना, मस्त असा मी मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही असं लगेचच्या लगेच खाल्ला तरीही चालेल किंवा आज बनवायचा उद्या खायचा, तर उद्या आणखीन तो मुरेला चिवडा, मस्त सगळी साखरेची मिठाची चव त्या चिवड्यात मुरेल, एकदम भारी झालाय चिवडा. आता आपला नेहमीचा गोड चिवडा केलेला आहे. आता आपण मसालेदार चटपटीत चिवडा तयार करून घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात थोडेसे तळलेले काजू, शेंगदाणे, मिरची आणि कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर ह्याच्यात मसाले टाकूया, मिरची पावडर, असे जरा पसरवून टाकायची म्हणजे सगळ्या चिवड्याला व्यवस्थित लागते. त्यानंतर जिरे पावडर आणि थोडासा चाट मसाला एकदम चटपटीत चवीसाठी आणि मीठ. हा देखील चिवडा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाला आहे ना चिवड्याला व्यवस्थित लागला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं ह्याची चव आणखीन वाढवण्यासाठी आपल्याला ह्याच्यात थोडीशी साखर टाकायची आहे, म्हणजे चव खूप बॅलन्स होते चिवड्याची. थोडा गोड, थोडासा तिखट, चटपटीत एकदम मस्त लागतो चवीला, एकदम फ्लेवरफुल. आणि चटपटीत फ्लेवरफुल हा मसालेदार चिवडा देखील तयार आहे. जोपर्यंत चिवडा संपत नाही ना तोपर्यंत हा चिवडा मऊ पडणार नाही हा, असं एकदम कुरकुरीत झालाय. तुम्ही जर हा चिवडा उपवासाला बनवत असाल, स्पेशली उपवासासाठी, तर तुम्ही जर उपवासाला साहित्य खात नाही, उदाहरणार्थ कढीपत्ता वगैरे किंवा कुठचाही मसाला तर नाही टाकला तरीही चालेल, ते न टाकता हा चिवडा बनवायचा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. कुरकुरीत चिवडा या खायला.